हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्ट लिंग देवताय नमो नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 8 एप्रिल 2025, शालिवान शक 1947, संवत्सर विश्वावसू आयन उत्तर ऋतू सौर वसंत मास चैत्र पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची एकादशी तिथी आहे. रात्री 9 वाजून 13 मिनिटांनंतर द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो आश्लेषा नक्षत्र आहे. सकाळी 7 वाजून 55 मिनिटांनंतर मघा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शून्ययोग आहे. सायंकाळी 6 वाजून 10 मिनिटांनंतर गंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वनिस्करण आहे. सकाळी 8 वाजून 33 मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. रात्री 9 वाजून 13 मिनिटांनंतर भवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मीन राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 28 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 53 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची मित्रांनो. हरो शिव शिव शंभो राहत प्रवर्तमान सद ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानाम विश्वावसु नाम संवत्सर उत्तरायणे सौर वसंत ऋतु चैत्र मासे शुक्ल पक्ष भौम वासरे आश्लेषा नक्षत्रे शूल योगे वनिस करण युक्तायम एकादशी शोभतितो वीरो गोत्रात उत्पन्न कडाप्पा मम पात्र द्वादशी पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7 वाजून 55 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 10, 11, 14, 18, 20, 21 आणि 22. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 11 आणि 18. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 10, 14 आणि 20. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 14 आणि 24. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 10, 14, 18, 20 आणि 21. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया. उपनयन करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी एकही मुहूर्त या मासामध्ये आता उपलब्ध नाही. मित्रांनो, विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 14, 18, 19, 20, 21, 22 आणि 25. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिला आहे मित्रांनो दिनांक 10, 14, 20, 21, 24 आणि 25. यामध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. घरी करा किंवा ते मंदिरात करा. घरी करणार असेल तर काही नियम आहेत मित्रांनो, पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्या. कारण अशा प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो. तो जर आपण घेणार नसाल तर मग अशी मूर्ती खंडित मानली जाते आणि तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा पंचांगधारकास विचारू शकता वा योग्य पुरोहितास संपर्क साधू शकता. त्यानंतरच आपण आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य मुहूर्त निवडावा मित्र, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही. विधीचे पूर्णपणे आपल्याला फळ प्राप्त होईल मित्रांनो. मित्रांनो, आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. तीन विशेषमध्ये मित्रांनो कामदा एकादशी आहे. हे एकादशी व्रत करणाऱ्या भक्तांनी लक्षात ठेवा मित्रांनो, नियमांचे पालन करायचे आणि आपली सेवा लक्ष्मीनारायणच्या चरणी अर्पण करायची मित्रांनो. अधिक माहितीसाठी माझा व्हिडिओ आपण पाहू शकता मित्रांनो. एकादशी श्राद्ध कर्म आहे. जर आपले आईवडील या तिथीवर आपल्याला सोडून निघून गेले असतील परलोकात तर त्यांच्या नावाने पिंडदान युक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे.
मग ते घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा आणि अपराह्न काळामध्ये करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. मित्रांनो, रात्री 8:33 ते रात्री 9:13 भद्रायुग सुरू होत आहे मित्रांनो. या भद्रा योगाचा स्वामी राहू असल्यामुळे तो आपले कामे बिघडवतो मित्रांनो. तेव्हा आपल्या कामामध्ये आपल्याला यश प्राप्त करायचे असेल तर आपल्याला इतर वेळेची निवड करावी लागेल आपल्या महत्वाच्या कामासाठी. यानंतर घबाड योग सुरू होतोय मित्रांनो, रात्री 9:13. हा दुप्पट तिप्पट फायदा देणारा शुभ योग आहे. याचा अनुभव आपण घेऊ शकता मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. तेव्हाच आपली सेवा जी आहे ती यज्ञकर्माची ती संबंधित देवतापर्यंत पोहोचेल मित्रांनो. मित्रांनो, ज्यावेळी आपण आजपासून नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करणार असाल तर ते पुढे बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. आणि नेहमीचे जे आहे होम यज्ञ ते आपण केव्हाही करू शकता मित्रांनो. राहू काळ मित्रांनो दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो हमखास आपल्या कामांना अडथळे आणतो कामात. तेव्हा इतर वेळेची निवड आपल्याला या ठिकाणी करावं लागेल. या वेळेमध्ये आपल्याला मुख्य महत्वाचे कामे करायची नाही मित्रांनो. प्रमुख गोचर वक्री ग्रहांमध्ये मित्रांनो 2 मार्च पासून शुक्र वक्री झालेला आहे. तर असा वक्री शुक्र आपल्याला फळ कसे देईल, तर जसे आपल्या कुंडलीशी संबंधित असणार आहे त्याच प्रकारचे फळ तो प्रदान करणार आहे. मग हे फळ मित्रांनो शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे असू शकते. खात्रीसाठी आपल्याला जवळच्या ज्योतिषाकडे जाऊन चौकशी करायची आहे मित्रांनो की वक्री शुक्र मला कसा फळ देणार आहे, ते आपल्याला व्यवस्थित समजावून सांगतील मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.